गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. एका पशुपालकाचा फोन आला होता की गाई, माझ्या गाई म्हणजे त्याच्या गाई 4-4 दिवस माझावर राहतात आणि त्यांचा माज कमीच होत नाही, जिरतच नाही आणि त्याच्यामुळे त्या गाई लागू राहत नाहीत. बरोबर आहे, खरंच आहे ते. अगोदर हा विशेष समजावून घेणं गरजेचं आहे. माझावर म्हणजे काय, तर गाई ज्यावेळेस गाभ नसतात वेल्यानंतर त्यांचं एक ऋतुचक्र आहे ठरलेलं, 22 ते 24 26 दिवसामध्ये ते माझावर येतात आणि एक 36 तास माज राहणं आरोग्याच्या दृष्टीने किंवा पुढील लागू राहण्याच्या दृष्टीने ते बरोबर असतं. मग होतं काय, 4 दिवस जर ह्या माजावर राहिल्यास तर त्या लागूच जात नाहीत. त्याचा जो काही पिशवीचं जे तोंड आहे ते उघडंच राहतं आणि जे आपण भरवतो कांडी ती गाय फेकून देतात डिस्चार्जमध्ये. तोंड बंद झाल्याशिवाय गाय लागू राहत नाही आणि तोंड बंद होण्याची जी प्रक्रिया आहे ती त्यांच्या पिशवीच्या आरोग्याशी निगडीत आहे. व्यवस्थित माज असणं, व्यवस्थित माजावर येणं आणि 36 तास माजावर राहणं, त्याच्यानंतर पिशवीचं तोंड बंद होणं, तरच त्या गायी पुढे लागू राहतात. म्हणजे असं का होतं? एक तर त्याच्या शरीरामध्ये उष्णता आहे. मग उष्ण का? तर त्यांच्या शरीरामध्ये उष्णता याच कारणामुळे की तुम्ही काय खाऊ घालताय. उष्णतेला पूरक अशी जर तुम्ही तुमचे खाद्य असेल तर ते नाही. आणि असे मला अनुभव जे गोळीपेंड जास्त घालतात अशा लोकांच्या, अशा पशुपालकाच्या बाबतीत हे आढळून आलेलं आहे. त्याच्यामध्ये उष्णता आहे, ॲसिडिटी आहे आणि गुळीपेंड, मुरघास याच्यामध्ये ॲसिडिटी आहे, उष्णता असते शरीरामध्ये, त्याच्यामुळे ते गाई असं जास्त वेळ माझावर राहतात. तर हे खाद्य बदलणं गरजेचं आहे. याच्यासाठी सात्विक आहार, समतोल आहार, नैसर्गिक आहार हाच त्यांना देणे गरजेचं आहे. मळी, युरिया मिक्स केलेले ट्रान्झिशन फूड यांना आरोग्य चांगलं राहतच नाही. फॉस्फरसची डिफिशियन्सी होती. एकतर फॉस्फरस कमतरता, दुसरं त्याच्यामध्ये काही आयुर्वेदिक म्हणजे इन्फेक्शन आहे, इन्फेक्शन पण असू शकतं आहे. आणि ह्या सगळ्याचा परिपाक त्यांच्या त्या प्रजनन क्षमतेवर होतो. जी काय प्रजनन इंद्रिय आहेत, गर्भाशय, योनिमुख, बीजांड, ट्युबा, हे सगळं जे आहे एक त्याचं एक पार्ट आहे, एक सेक्शन आहे तो, त्याचंच आरोग्य बिघडलेलं आहे. मग त्याचं आरोग्य सुधारण्यासाठी पहिलं फॉस्फरसची लेवल घ्यावी लागते. ती फॉस्फरस कशानं येतो वरून, तर सोडाफॉस किंवा चांगली मिनरल, जास्त फॉस्फरस असलेली मिनरल. सध्याच्या बाजारातल्या मिनरलमध्ये ती कमतरता आहेच, क्वालिटीच येत नाही आणि खरं आहे. आणि अन्न जे आहे ते गरम आहे, युरियायुक्त, मळीयुक्त ते नाही पाहिजे, तर नैसर्गिक आहार असावा, जेणेकरून चुनी, धान्य, भरडा, पेंड, हे मिनरल हे असं. किंवा ज्याला ज्याला मी आता माझं पशुआहार दिला, शेतकरी पशुआहार दिला, त्या लोकांच्या गायीचे आरोग्य सुधारलं, प्रजनन क्षमता वाढली आणि गायी लागू गेल्या. असं माझं एकच उदाहरण आहे. एक येडशीच्या जवळ गौर नावाचं गाव आहे आणि तिथं विशाल कोरडे नावाचा एक शेतकरी आहे, त्याच्याकडे हा प्रश्न होता, त्याला तुम्ही विचारू शकता. उलटायच्या, लागू जायचे नाहीत. त्यानं कंटिन्यूची एक महिनाभर वापरलं, सगळ्या गायी व्यवस्थित माजाराने व्यवस्थित भरल्या. आता चेक करेल तो, 2 महिने झाले तो खात आमचे पहिल्या दिवशी त्यानं आमचं पशुखाद्य नेलं आहे, आज जवळजवळ 2 महिने झाले, तर त्याच्या गायी लागू झाल्या असं त्याचं म्हणणं आहे. आणि मग समोर माझा अनुभव आहे आणि माझा तर स्वतःचा अनुभव आहेच की पशुखाद्यामध्ये सात्विक आहार, तामस आहार हा प्रकार आहेच खाद्यामध्ये, माणसाचे सुद्धा आहे, तसंच पशुखाद्याचे आहे. तर युरियायुक्त, मळीयुक्त, घाणेरडं ट्रान्झॅक्शन फूड आरोग्य बिघडणार. फक्त दूध एक दूध नाही, गाईचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला पशु आहार बदलावा लागेल. पशु आहार बदला आणि अनुभव घ्या. त्या शेतकऱ्याला मी सांगितलं, सोडाफॉस एक वापरा एक 15 दिवस, इन्फेक्शनसाठी मायरांच्या गोळ्या वापरा 15 दिवस, जर असेल काही इन्फेक्शन तर ते कमी होऊन जाईल. आणि एक आलोज कंपाऊंड वापरा, ज्याचा टोन आहे, त्याची ताकद आहे त्या पिशव्यांची, ती चांगली येईल. आणि पशुआहार बदला, शेतकरी पशुआहार वापरा आणि त्या हिशोबातून ते सगळं व्यवस्थित होईल. मी एवढं सांगतो आहे, तुम्ही पशुपालकांना हे माझं चॅनल काय म्हणतात ते सबस्क्राईब करत चला, म्हणजे तुम्हाला माझी वेळोवेळी माहिती मिळत जाईल आणि ह्याचा तुम्ही अनुभव घ्या, फायदा घ्या. असंच जर तुम्ही वापरत गेला तर तुमचं पशुधन तोट्यात जाईल आणि तो तोटा सहन होणार नाही. त्या गायी पुन्हा वांज होतील आणि त्या गायी विकून टाकाव्या लागतील. मग अशा पशुधन एवढं महाग झालं आहे, आज भाव पण दुधाला चांगले झाले, 40 रुपयापर्यंत भाव गेलेत. पशुधन लाख दीड लाखाच्या पुढे गेलं आहे आणि ते वांज गाई सांभाळून करता काय? म्हणून चांगलं पशुआहार वापरा, आमचा शेतकरी पशुआहारच वापरा असा मी आग्रह सांगतो. मी 47 वर्ष तेच वापरलं आहे आणि आता प्रोडक्शन चालू केलं 2 महिन्यामध्ये. काय फार मोठं ते येत नाही, किमतीत पण फार कमी आहे आणि रिझल्ट फार चांगले आहेत. आणि ह्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या जर तुम्हाला कमी करायच्या असतील तर ते तुम्हाला वापरावंच लागेल, काळाची गरज आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये.